नवी मुंबईच्या ऐरोली आणि बेलापूर मतदारसंघातून यंदा काही मतदारांची नावं गायब झाली आहेत. विशेष म्हणजे मागच्या निवडणुकीत त्यांची नावं यादीत होती, त्यामुळे त्यांना आता नव्यानं नाव नोंदणी करावी लागणार आहे. तर कोपरखैरणे मतदारसंघात एकाच कुटुंबातील सर्व सदस्यांना अपंग दाखवण्यात आलंय. विशेष म्हणजे ज्या मतदारांचे फोटो नाहीत त्यांचीही नावं यादीतून गायब झाली आहेत. त्यामुळे मतदान दोन दिवसांवर आलेलं असताना अजून मतदार यादीतील गोंधळ संपलेला नाही.
जुन्या वोटिंग कार्डवरती माझी मिसेस सौ सुनंदा गणेश खैरनार हिचा न हिचे नाव वोटिंग लिस्टमध्ये आहे, माझ्या मुलाचंही नाव आहे, परंतु त्यांना मी विचारले असता माझे नाव प्रत्येक फाईलमध्ये त्यांनी शोधले असता मिळाले नाही व ते मला असे सांगण्यात आले की तुम्ही दहा जून नंतर सेक्टर तीनला एन एम एम सी ऑफिसला या नवीन मतदार यादीत तुमचं नाव इन्क्लूड करण्यात येईल व तेव्हा त्यानंतर तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार असेल.
एक एक याद्यामध्ये दोन दोनशे दीड दीडशे लोक अपंग दाखवत आहेत. एका कुटुंबात आई वडील मुलगा आई जर राहत चार चार मुलं जर फॅमिली राहत असेल तर चार चारीच्या चारी फॅमिली अपंग दाखवलेला, म्हणजे हा एक घोळ झालेला आहे.